नमस्कार मित्रांनो, मी ओंकार पुन्हा स्वागत करतोय तुमचं तुमचं भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे भावांनो Onkar Graphics Designer या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं नेहमीप्रमाणे स्वागत करतो. ओके, आजचा व्हिडिओ तुम्हाला समजलं असेल कोणत्या टॉपिकला केले भावांनो. बरेच दिवसानंतर व्हिडिओ येतोय, कारण की भावांनो मी गावी असल्या कारणाने, जसं की रत्नागिरी माझं गाव आहे, तुम्हाला माहिती असेल. मी गावी भावांनो काही कारणास्तव म्हणजे काही कामानिमित्त गेलो होतो, तर तिकडे भावांनो मला फोन वगैरे बरेच सारे कॉन्टॅक्ट वगैरे आले होते. म्हणजे जसं की तुम्हाला सांगतो ऑर्डर वगैरे जर आले असतील ना, ते भावांनो मी जराही उचलले नाही, कारण की एवढं कामामध्ये व्यस्त होतो ना भाऊ, मोबाईल घ्यायलाच टाईम नव्हता. ओके, म्हणून असे फोन पण आपण रिसीव्ह केले नाही. तर माफी असावी ज्याने पण आपल्याला ऑर्डर वगैरे देण्यासाठी कॉल केला असेल त्याचा. पण त्याच्यासाठी आता काय करायचं भावांनो, आजचा व्हिडिओ तुम्ही बघू शकता. आता यापुढे काय असणार आहेत भावांनो, रेग्युलर व्हिडिओ येऊन जातील. Okay, one by one. Okay, तर आजचा व्हिडिओ असणार आहे तो भावांनो तुम्हाला माहिती असेल कोणतं झालं आहे. ते एकदा आपण काय केलेलं आहे भावांनो, जी वेडिंग इन्व्हिटेशन व्हिडिओची पी एल पी फाईल मी प्रोव्हाइड केली आहे, लक्षात घ्या. आजचा व्हिडिओ जो आहे P L P plus KineMaster पूर्ण टोटल असणार आहे व्हिडिओमध्ये. नक्की व्हिडिओ पूर्ण बघा. पूर्ण पी एल पी फाईल ते काइन मास्टरची प्रोजेक्टची फाईल पूर्ण दोन्ही तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये भेटणार आहे. ओके, एकदम हाय क्वालिटीमध्ये डिझाईन आपण प्रोव्हाइड केलेली आहे. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, जो मी आता प्रिव्ह्यू व्हिडिओ दाखवणार आहे तो बघून घ्यायचा आहे. त्याला आपण सॉन्ग वापरलेलं नाही आहे, लक्षात घ्या. व्हिडिओमध्ये चार स्टेपमध्ये पासवर्ड असणार आहे, लक्षात घ्या. चार स्टेप. ओके, चार स्टेप म्हणजे असे आठ डिजिट. ओके, लक्षात घ्या. ओके, टोटलमध्ये आपण काय करत असतो, पूर्ण दोन दोन डिजिट, असा एक स्टेपमध्ये दोन डिजिट, असे टोटल आठ डिजिटमध्ये पासवर्ड असणार आहे. त्यासाठी काय करायचं आहे, व्हिडिओ पूर्ण बघायचं आहे. जास्त वेळ न लावता आपण सुरू करणार आहे आपल्या टॉपिकला. ओके, तर इथं बघू शकता आता आपण काय करणार आहे, इथे एकदम आपण जो व्हिडिओ बनवलेला आहे तो आता तुम्हाला मी इथे प्ले करून दाखवतो. जर तुम्ही मोबाईल ब रोटेट करून बघत असाल तर रोटेट करून घ्या, तुम्हाला इथे दिसून बघू शकता. पूर्ण डिझाईन आहे भाऊनी आहे पिक्सल लॅब काइन मास्टरची डिझाईन आहे, प्लस फिल्मोराचा पण लागणार आहे त्यामध्ये थोडंसं हेल्प, लक्षात घ्या. ओके, जेणेकरून जी डिझाईन आहे ना ती एकदम कडक आणि हाय क्वालिटीमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे. ओके, काय करायचं आहे, फक्त व्हिडिओ पूर्ण बघायचं आहे, जेणेकरून तुम्हाला सर्व पी एल पी फाईल जी आहे ती तुम्हाला भेटून जाणार आहे. ओके, त्याच्यानंतर आता पुढे यायचं आहे. इथे बघू शकता पूर्ण व्हिडिओ बघू शकता, मी तुम्हाला प्रिव्ह्यू टोटली करून दाखवलेलं आहे. ओके, एक मिनिटाच्या आतमध्ये व्हिडिओ आहे, फक्त सॉन्ग नाही आहे, लक्षात घ्या. सॉन्ग का नाही आहे, कारण की आपल्याला कॉपीराईटचा इश्यू येऊ शकतो. डायरेक्ट पिक्सल लॅबमध्ये यायचं भावना. ओके, असं तुमचं पिक्सल लॅब नसेल असेल तुमच्याजवळ, जर तुम्ही काय करायचं, आपल्या टेलिग्रामला प्रोव्हाइड केलेलं आहे, फाईल सेक्शनमध्ये जाऊन तुम्हाला भेटून जाईल. ओके, सर्च करू नका, फाईल सेक्शनमध्ये तुम्हाला भेटून जाईल पूर्ण ऑल ए पी के. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता आता आपण open P L P file करणार आहे. ओके, असे तुम्हाला मी सहा plus P L P file दिली आहे. टोटल अशा सात पी एल पी फाईल असणार आहेत लग्नपत्रिकेच्या. ओके, दोन पार्टमध्ये व्हिडिओ असणार आहे भावनो, एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे, लक्षात घ्या. हा जो असणार आहे एक स्टेप, त्याच्यानंतर थोडा वेळाने तुम्हाला भावनो दुसरा स्टेप, तो पण मी तुम्हाला मी करून दाखवणार आहे. ओके, इथे बघू शकता आता काय असणार आहे, इथे बघू शकता तुम्हाला दाखवतो. इथे बघू शकता हे जे विवाह स्थल आहे भावनो. ओके, तर विवाह स्थलचा जो काय झालेलं आहे भावनो एकदम टोटल ओपन झालेलं आहे. तर आता इथे बघू शकता एक नंबरचे जे तुम्हाला दिसत असेल राजोळे आणि देशमाने. ओके, जी काही पी एल पी आहे. बघू शकता बॅकग्राऊंडला तुम्हाला इथे दिसत असेल, नसेल दिसत तर आपण याला जो ऑफ करून टाकूया जेणेकरून तुम्हाला इथे दिसून येईल. ओके, बघू शकता बॅकग्राऊंड तुम्हाला काय करायचं घ्यायचा नाही आहे, लक्षात घ्या. बॅकग्राऊंड फक्त तुम्हाला पी एल पीमध्येच भेटणार आहे. तुम्हाला बॅकग्राऊंडचा व्हिडिओ पण मी तुम्हाला एक सेपरेट दिलेला आहे, प्लस काइन मास्टरची प्रोजेक्ट फाईल दिलेली आहे, प्लस तुम्हाला पी एल पी फाईल असे तीन फोल्डर मी तुम्हाला सेपरेट प्रोव्हाइड केलेले, लक्षात घ्या. ओके, जिथे काइन मास्टरची फाईल असणार आहे तिथेच तुम्हाला व्हिडिओसुद्धा भेटून जाणार आहे. ओके, ट्वेंटी फाय. त्याच्यानंतर आता काय करायचं आहे, पुढे यायचं आहे. पुढे यायच्यानंतर इथे बघू शकता फ्लावर आहे. ओके, नेक्स्ट स्टेपला बघू शकता तुम्हाला दोन दोन आपण काय केले आहेत फ्लावर यामध्ये ॲड करून दाखवले आहेत. भाऊ इथे बघू शकता आता कोणता तरी कॉन्टॅक्ट नंबर आलेला आहे. ओके, तर आपण आता काय करणार आहे, इथे तुम्हाला दाखवून देतो एकदम पुढे स्टेप बाय स्टेप. ओके, त्याच्यानंतर आता पुढे यायचं आहे. पुढे यायच्यानंतर फ्लावर तर तुम्हाला दिसून आले असतील. ओके, ते फ्लावरला काय करणार आहे आता आपण आहे त्या जागेवरती सेट करणार आहे. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता एक पी एन जी. ओके, तुम्हाला पी एन जी पण प्रोव्हाइड केले केलेली आहे बघू शकता आपल्या डिझाईनमध्ये. ओके, बघू शकता ह्याची तुम्ही यूज करून तुम्ही लग्नपत्रिकासुद्धा डिझाईन करू शकता हाय क्वालिटीमध्ये, लक्षात घ्या. ओके, तर ही भावना काय असणार आहे पी एन जी फॉर्मॅटमध्ये तुम्ही याला कोणताही कलर वगैरे चेंज करू शकता. ओके, तुमच्या क्रिएटिव्हिटी क्रिएटिव्हिटीनुसार तुम्ही डिझाईन करू शकता. ओके, त्याच्यानंतर पुढे यायचं आहे. पुढे यायच्यानंतर इथे बघू शकता आपले लाडके गणपती बाप्पा. ओके, लाडके गणपती बाप्पांचं तुम्हाला एकदम कडकमध्ये डिझाईन दिसून येत असेल, बघू शकता तुम्ही. ओके, इथे बघू शकता ते आपण काय केले आपण यामध्ये ॲड केलेले आहेत. ओके, ते आता आपण इथे लॉ अनलॉक आहे ते अनलॉक करून घ्या. इथे बघू शकता पूर्ण एकदम हाय क्वालिटीमध्ये मटेरियल मी प्रोव्हाइड करत असतो, लक्षात घ्या. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला समजून येईल भावना. ओके, ते झालेत गणपती बाप्पांचं जर स्टार्टिंगचा पेज असतो तुम्हाला माहिती असेल. फॉन्ट बघू शकता, फॉन्ट कोणते वापरले ते आपण तुम्हाला मी प्रोव्हाइड करून दाखवतो. ओके, पूर्ण हाय क्वालिटीमध्ये डिझाईन आपण दिलेली आहे, लक्षात घ्या. ओके, असे कोणी तुम्हाला प्रोव्हाइड करणार नाही, फक्त आपलं काय झालं थोडा उशीर झालेलं म्हणून काही कारणास्तव आपलं डिझाईनचं काम बंद होतं. ओके, इथे बघू शकता एकदम कडकमध्ये सिम्पल फॉन्ट आहे. बघू शकता हा फॉन्ट आहे D G Shiva N S. Okay, high quality font आहे भावांनो, लक्षात घ्या. जर तुमच्याजवळ ए एम एस फॉन्ट कोणताही असेल त्याचा कोड तुम्ही काढून यामध्ये चेंज करू शकता. ओके, अशी पूर्ण बघू शकता ही असणार आहे फर्स्ट पेज. ह्याला काय करायचं तुम्हाला इथे बघू शकता जो बॅकग्राऊंड आहे तो रिमूव्ह करून तुम्हाला अशी पी ह्याची काय करायची सिम्पल पी एन जी फॉर्मॅटमध्ये सेव्ह करून घ्यायचं आहे. Okay, P N G save केल्याच्या नंतर सर्व सर्व तुम्हाला असे काय करणार टोटली जेवढे काही आहे टोटल म्हणजे जसं की तुम्हाला सांगतो देतो टोटल असे आपण काय सात पी एल पी फाईल दिलेले आहेत वेडिंगच्या, लक्षात घ्या. ओके, आता दुसरे आपण जे असणार आहे त्याच्यावरती दा जाऊन दाखवूया. ओके, ते इथे बघू शकता मी आज सर्व ऑफ करून ठेवलेलं आहे जेणेकरून तुम्हाला इथे पूर्ण समजून येईल स्टेप बाय स्टेप. व्हिडिओ मोठा होणार आहे पण नक्कीच व्हिडिओ हाय क्वालिटीमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे. ओके, इथे बघू शकता तुम्ही यामध्ये फोटो पण ॲड करू शकता. जे नाव वगैरे असेल त्याला काय करायचं आहे थोडं वरती करून घ्यायचं आहे आणि जे खाली तुम्हाला जे वाद्यक तुम्हाला दिसत असेल त्या जागेवरती फोटो वगैरे तुम्ही ॲड करू शकता. ओके, एकदम कडक डिझाईन बनणार आहे, फक्त तुम्हाला क्रिएटिव्हिटी पाहिजे. बघू बघू शकता ह्याच्यामध्ये फॉन्ट पण आपण सेमच फॉन्ट वापरले. बघू शकता ह्याचं नाव आहे चैताली वगैरे तुम्हाला दिसत असेल. आपण इथे खाली बघू शकता याचं टेक्स्टला वगैरे जसे की आईवडिलांचे जे नावं असतात म्हणून त्याला नॉर्मल फॉन्ट आपण यूज केलेला आहे. ओके, असे टोटल तुम्हाला मी काय केले टोटल असे सात पी एल पी फाईल मी प्रोव्हाइड केलेले आहे. पार्ट टू तुम्हाला भावांनो व्हिडिओमध्येच पाहायला भेटणार आहे, त्यासाठी काय करायचं व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. Okay, ninety four.
त्याच्यानंतर आता पुढे येऊया, तीन नंबरची पी एल पी बघू शकता. पी तीन नंबरच्या पी एल पीवरती आता आपण ओपन करणार आहे भावनो. तीन नंबरची पी एनची पण सेम असणार आहे, जसं की नवरीकडील जर व्हिडिओ असेल तर स्टार्टिंगला नवरीकडे भेटून जाईल व मुलाकडील व्हिडिओ असेल तर मुलाकडून भेटून जाईल. ओके, बघू शकता विकास जे काही चिरंजीव तुम्हाला नाव आपण यामध्ये ॲड केलेलं आहे. ओके, अशी पी एल पी फाईल असे टोटल मी तुम्हाला किती सहा प्लस म्हणजे टोटल अशा सात पी एल पी फाईल मी प्रोव्हाइड केलेले आहेत. ओके, त्याच्यानंतर आता चार नंबर, आता चार नंबरवरती आपण काय केलं आहे, शुभविवाह ॲड केलेलं आहे. बघू शकता शुभविवाहसुद्धा एकदम हाय क्वालिटीमध्ये डिझाईन आपण यामध्ये ॲड केले बघू शकता. ओके, बघू शकता यांचा शुभविवाह सोहळा मंगळवार दिनांक जे काही वीस पाच जी डेट वगैरे असेल तुम्हाला ऑर्डर आली असेल त्या पद्धतीनुसार तुम्हाला यामध्ये ॲड करायचं आहे. ओके, असे टोटल मी सर्व काय केले आहेत, टोटल तुम्हाला मी सहा plus P L P file दिलेली आहेत, त्या तुम्हाला व्हिडिओमध्ये पासवर्ड भेटून जाईल चार स्टेपमध्ये. ओके, लक्षात घ्या, व्हिडिओमध्ये पासवर्ड बोलून सांगितलेले असतात आपल्या व्हिडिओमध्ये. ओके, पाच नंबरची पी एल पी फाईल बघून घ्या. पाच नंबरच्या पी एल पी फाईलमध्ये काय असणार आहे भावनो, इथे ऑफ करूया. ऑफ केल्याच्यानंतर हे जे काही मी पूर्ण मटेरियल तुम्हाला प्रोव्हाइड केले बघू शकता. हळदी समारंभ बघू शकता, हाय क्वालिटी फॉन्ट आहेत, प्लस एकदम क्वालिटी काम आपण प्रोव्हाइड करत असतो. ओके, चला भेटून आता भावनो पुढल्या व्हिडिओमध्ये. जो पुढचा व्हिडिओ असणार आहे भावनो तो असणार आहे डायरेक्ट याला काय करायचं आहे, इथे ऑफ करून घ्यायचं आहे, ट्रान्सपरंटवरती क्लिक करून हा जो बॅकग्राऊंड आहे त्याला रिमूव्ह करून हे जे फ्लावर आहे तेवढे ठेवून द्यायचे आहेत. सेव्ह करून याचे सेव्ह ॲज इमेजवरून करून पी एन जी फॉर्मॅटमध्ये सेव्ह करून घ्यायचं आहे आपल्या गॅलरीमध्ये. तिथून डायरेक्ट तुम्हाला यायचं आहे आपल्या काइन मास्टरमध्ये, त्याची फाईल तुम्हाला मी प्रोव्हाइड केलेली आहे. चला भेटू म्हणून डायरेक्ट काइन मास्टरला. ओके, धन्यवाद.